शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात महत्त्वाच्या ठळक बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. पीक विम्याची रक्कम मिळावी, काँग्रेस कमिटीतर्फे शेतकऱ्यांचा मोर्चा, मागण्यांचे निवेदन सादर. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. जिल्ह्यात आनंदाच्या शिधाचे वितरण. जिल्ह्यातील तीन लाख अडुसष्ट हजार शिधापत्रिका धारकांना मिळणार शिधा. आनंदाचा शिधा पुरवठा विभागास प्राप्त झाला आहे. जिल्ह्यातील तहसील कार्यालयात शिधा पोहोचवण्यात आला असून विविध तहसील कार्यालयातून जिल्ह्यातील एक हजार दोनशे ऐंशी स्वस्त धान्य दुकानांमध्ये आनंदाचा शिधा पोहोचविण्यात आला आहे आणि मंगळवारपासून शिध्याचे वाटप सुरू होणार आहे ग्रामीण भागामध्ये. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पीएम किसान योजनेचा निधी वाढणार. नैसर्गिक आपत्तीमुळे देशातील शेतकरी अडचणीत सापडला आहे. त्यामुळे मोदी सरकारकडे मदतीची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. त्यावरून मोदी सरकार शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा करत असल्याची शक्यता आहे. तर सरकारकडून पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत मिळणाऱ्या रकमेत वाढ होण्याची शक्यता आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. मनरेगातून फळबाग लागवडीला प्रोत्साहन. अकोला जिल्ह्यात या वर्षात ग्रामीण भागामध्ये रोजगार हमी योजनेतून फळबाग लागवडीला प्रोत्साहन दिले जात असून आतापर्यंत साडेपाचशे हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर लागवड झाली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सरकारची ऊस दरवाढ तुटपुंजी, प्रति क्विंटल चारशे पन्नास रुपये दराची शेतकऱ्यांची मागणी. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उत्तर प्रदेश सरकारने राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी ऊस दरात प्रति क्विंटल वीस रुपये वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. संत्रा निर्यातीसाठी पन्नास टक्के अनुदान मिळणार, शेतकऱ्यांना फायदा होणार. नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात राज्य सरकारने संत्रा निर्यातीसाठी पन्नास टक्के अनुदान देण्याची घोषणा केली आहे. तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. कांद्यानंतर आता ज्वारी शाळूच्या दरात घसरण, पंधरा रुपयांनी दर पडले. मागच्या काही महिन्यांपासून ज्वारीला चांगला दर मिळत होता, परंतु अचानक या आठवड्यापासून दरात घसरण सुरू झाली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. या जिल्ह्यात दुष्काळ घोषित, मिळणार सत्तावीस हजार पाचशे रुपये, यादी जाहीर.